हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदा.
नमस्कार मंडळी, मी Adarsh Harekar आणि आज आपण जाणार आहोत कलाशाखेत, म्हणजे जिथे संपूर्ण जगाला आकार देणारा बाप्पा आकार घेतो त्या कलाशाखेत आपण जाणार आहोत. त्या कलाशाखेची आपण भेट घेणार आहोत. तिथे बाप्पांचं कसं कसं त्यांना आकार देण्यात येतो ते आपण सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओची सुरुवात करूया. जो पूर्ण जगाला आकार देतो त्या गणपतींची मूर्ती इथे घडते. अशा टाईपच्या कला केंद्रांमध्ये आपल्या गणपती बाप्पाला आकार येतो, त्या आत्म्यास शरीराची प्राप्ती होते या जागी. इथली प्रत्येक मूर्ती एखादी सात फुटाची असते, तीन फुटाची असते, दोन फुटाची असते, काही काही तर पाच सहा फुटाच्या पण असतात. पण प्रत्येक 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 मूर्तीच्या मागचं कारण हेच की प्रत्येकाची श्रद्धा भावना त्यामागे लपलेली असते. कला केंद्रात आल्यावर एकदम मन मोहित झाल्यासारखं वाटतं, एकदम ते म्हणतात ना पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि बाप्पाबद्दल प्रेम सगळ्यांचं एकदम भरूनच असतं, लय भारी. आणि कला केंद्रात आल्यावर एकदम पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या शरीरात येते, खूप भारी वाटतं मित्रांनो. तुम्ही पण तुमच्या जेव्हा घरचा बाप्पा जेव्हा बुक जे गणपतीची मूर्ती जेव्हा बुक करायला जात असाल तर तुम्हाला देखील असं ह्याचा अनुभव होत होत असेल. आणि हाच अनुभव एका व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, इथल्या अर्ध्या मूर्त्या तयार झाल्यात, कलर वगैरे मारून सगळ्या पूर्ण झाल्यात, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, ह्या मूर्तीचं रंगकाम पहा. ही मूर्ती ही मूर्ती कंप्लीट झाली, फक्त थोडे थोडेफार डायमंड लावायचे बाकी असतील. रंगकाम बघा मित्रांनो. मित्रांनो, ही कला पिढ्या पिढ्यानपिढ्या फुलत आलेली, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ही जी कला आहे ती संपवण्यात गेली आहे.
मित्रांनो, मूर्त्यांचं अरेंजमेंट तुम्ही पाहू शकता. इथे एकदम इथे पाठीमागे एका साईजच्या मूर्त्या लावलेल्या आहेत आणि एकाच डिझाईनच्या मूर्त्या लावलेल्या आहेत. इथे देखील सेम डिझाईनच्या आहेत, इथे देखील सेम डिझाईनच्या आहेत. इथे देखील सगळ्या मूर्त्या एका हाईटच्या मूर्त्या लावलेल्या आहेत आणि इकडे थोड्या मूर्त्या ठेवल्या गेलेल्या आहेत. व टोटल सहाशे सातशे मूर्त्या इथे आणतात ते दरवर्षी. तुम्हाला कला शाखेचा एक वॉक राऊंड देतो, कसे पहा. तर मित्रांनो, इथे छोट्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. अर्ध्या मूर अर्ध्या मूर्त्यांना कलर करून झाला आहे, त्यांच्यावर प्लास्टिक चढवून ठेवलेलं आहे आणि या सगळ्या मूर्त्या बुक झालेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, यांच्यावर असे हे लावलेले आहेत, टोकन लावलेले आहेत प्रत्येक मूर्तींवर. काही काही छो मोठ्या मोठ्या मूर्त्या पाठीमागं लावलेल्या आहेत, तिकडे देखील मोठ्या मूर्त्या आहेत आणि इकडे पण मोठ्या मूर्त्या आहेत. आमच्या हरेकरवाडीतील बहुतेकशे गणपती यांच्या इथेच असतात. कमीत कमी चाळीस पन्नास तरी गणपती इथे असतील आमच्या वाडीतले. इथे अर्ध्या मूर्त्या या कंप्लीट झाल्या आहेत, अर्ध्या मूर्त्या पाहू शकता तुम्ही. आणि इथे थोडे अर् अर्धवट काम करून ठेवले आहे, त्यानंतर त्यांना फायनल टचअप देण्यात येणार आहे. पाहू शकता अशा टाईपची हे ही मूर्ती कंप्लीट झाली आणि हे अजून थोडे कलर करायचं बाकी आहे. हे फक्त मित्रांनो काम नाही आहे, तर ही एक साधना आहे. येथील हे कलाकार दहा बारा तास दिवसातून इथं काम करत असतात.
अरे मला वाटलं झालं म्हणून आली बाय.
कधीपासून सुरुवात केली आहे तुम्ही?
हा,
सुरुवात
मार्च पासून.
म्हणजे या वर्षाची मार्च
हा, मार्च.
दोन हजार पंचवीस. आणि कला शाखेची सुरुवात कधीपासून झाली?
ही सतरा वर्ष झाली.
सतरा वर्ष झाली.
हा, वाढ पडल्यापासून चालू आहे.
तर हे टोटल किती मूर्त्या तुम्ही आणता दरवर्षी?
हे आमच्याकडे टोटल सहाशे मूर्ती आहेत.
सहाशे.
हां, टोटल.
त्यातल्या पन्नास साठ मूर्त्या तरी आमच्या हरेकरवाडीतल्या आहेत
हा, हरिकरवाडीतले आहेत पन्नास साठ, मोठे मोठे नेतात तिकडे करत.
आणि मोठे आणतात सगळे.
हो.
तुमच्याकडे कलर मस्त करतात ना, त्यामध्ये तुम्ही कलर सगळ्यांना कलर आवडतो तुमचा.
तसं नाही,
आमच्या मूर्त्या इथेच असतात.
तसं आम्ही बोलू शकत नाही कलर आमचाच चांगला आहे म्हणून, आमचा मोठेपणा तसा नाही, पण चांगला करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, दुसरं काय.
हा, डायमंड लावायची पण गरज पडत नाही एवढी काय, लावणारे लावतात.
होय होय.
तर हे कला शाखेचं नाव आहे करंजेकर गणेश कला केंद्र माखजन. हे माखजन हे कला केंद्र माखजन येथील आहे. पत्ता पत्ता तुम्ही पाहू शकता, मुक्काम पोस्ट माखजन, कुंभारवाडी, सरनपूलजवळ, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. त्यांचे मोबाईल नंबर देखील आहेत आणि त्या तो सूचना फलक आहे, तिथे काही सूचना दिलेल्या आहेत, पाहू शकता. मित्रांनो, इथल्या अर्ध्या मूर्त्या तयार झाल्यात, कलर वगैरे मारून सगळ्या पूर्ण झाल्यात, पाहू शकता तुम्ही. चला, आजची व्हिडिओ आपण इथंच संपूया. व्हिडिओच्या शेवटी हेच म्हणेन की जो पुऱ्या जगाला आकार देतो तो अशा टाईपच्या कला शाखेत आकार घेतो. चला, व्हिडिओचा शेवट करूया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.